नमस्कार, मी Prabhakar Londhe, Khadtar Prawas YouTube channel Dharashiv. आज आपण ब्याऐंशी ऑफिसच्या क्वार्टरकडे आलेलो आहोत. हा रोड जो आहे तो पोलीस मुख्यालयाच्या बाजूने वळसा घेऊन ब्याऐंशी कार्यालयाकडे जातोय. या रोडची अवस्था बघा. जे बांधकाम विभाग आहे, उस्मानाबाद नगरपालिका आहे, नगरपालिकेमधले अधिकारी काय करतात, सीओ मॅडम काय करतात, हे मागील महिन्यापासून मी दाखवतोय. हे मी पूर्ण जिल्ह्यातले रस्ते दाखवलेले आहेत, शहरातले रस्ते दाखवलेले आहेत आणि कायमस्वरूपी दाखवत राहणार आहे. याचं कारण असं आहे, आपलं घर स्वच्छ घर, मग आपलं शहर स्वच्छ शहर का नसावं? खड्डे मुक्त का नसावं? गुळगुळीत रस्ते का नसावे? आपल्या या रस्त्यावरून वाहत असणाऱ्या माणसांनी चांगल्या पद्धतीनं का जाऊ नये, येऊ नये?
हा, चालता येत नाही, प्रवास करता येत नाही ना.
बर, मग काय करा, काय अपेक्षा आहे नगरपालिकेच्या माध्यमातून?
नगरपालिकेने व्यवस्थित करून दिलं पाहिजे ना जाता येता. ही शहरामध्ये अशी अवस्था म्हणजे काय नगरपालिकेचं काम आहे काय? नगरसेवक तर काहीच बघत नाहीत.
नगरसेवकाचा तर काही संबंधच नाही. आता आता नगरपालिका आजाद झालेली आहे.
संबंधच नाही.
काय म्हणतात बाळा, काय म्हणतात, हे रस्ते चांगले आहेत का?
काय रस्त्याचं पाण्याचं खूप टेन्शन आहे, म्हणजे अपघात होण्याचं खूप
अपघात होण्याचा संभव आहे आणि गाडीचा ऍक्सिडेंट होऊन जर एखादी महिला गाडीवर मागच्या बाजूला बसली असेल तर अचानक महिला या रोडवर पडू शकते, मार लागू शकते, कंबर मोडू शकते, कमरेचे मणके खराब होऊ शकतात.
संभव आहे आणि रस्त्याचे पाणी.
याची दक्षता नगरपालिका घेईल का? हा रोड बघा, हा ब्याऐंशीच्या कार्यालय, इकडे नवीन कार्यालय आले ब्याऐंशीचं, सार्वजनिक बांधकाम विभागाचं नवीन कार्यालय आले. हे बांधकाम विभागाकडे जाणारा रस्ता आहे. मग बांधकाम विभागाचे मुख्य अधिकारी त्यांच्या मेन रस्त्याचं काम करत आहेत, पण उस्मानाबादच्या नगरपालिकेच्या सीओ मॅडम या बांधकाम कार्यालयाकडे जाणाऱ्या रोडकड मात्र दुर्लक्ष करत आहेत. कारण शहरात अंतर्गत असणारे रस्ते जर असे घाणीचे साम्राज्य बनत असतील, ही रस्ते उखडून जात असतील आणि याच्याकडे जर नगरपालिकेच्या सीओ मॅडमचं दुर्लक्ष असेल तर मॅडमला काय म्हणावं? प्रत्येक बाईटमध्ये मॅडमला मी सांगत असतो की मॅडम, तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी बना, फुकट पैसे खाऊ नका, महाराष्ट्र सरकारला फसवू नका. महाराष्ट्र सरकारनं नगर विकास मंत्र्याने अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना नगरपालिकेच्या शिव म्हणून ठेवू नये, यांना तात्काळ या ठिकाणाहून हकालपट्टी करावी आणि जर कायद्यात बसत असेल तर यांना निलंबित करावं. कारण उस्मानाबाद शहर उद्ध्वस्त शहर करण्याचं काम या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये वसुधा फड मॅडमने केलेलं आहे आणि रस्ता खूप खराब झालेला आहे. काय म्हणाल साहेब, काय वाटतंय रस्त्याच्या बाबतीत? चांगलं वाटतंय का?
नाही नाही नाही
हे उस्मानाबाद नगरपालिकेच्या सीओ मॅडमनं उपकार केलाय आपल्यावर. पूर्ण शहरामध्ये असे रस्ते आहेत, काय म्हणाल?
नाही, हे रस्ता लवकरात लवकर शिव मॅडमनी दुरुस्त करावा, कारण ही जी दुरुस्त अवस्था आहे भविष्यामध्ये हे पब्लिकला पोर्टेबल नाही. उद्या एखादा ऍक्सिडेंट झाला इन्सिडेंटली तर ह्याच्यामध्ये काय सीओ मॅडम त्या व्यक्तीचा जीव भरून देणार नाहीत किंवा त्याच्या लेकराबाळाची रोजीरोटी त्या तयार करू शकणार नाहीत. त्यामुळं कृपया पूर्ण उस्मानाबाद शहरामधील जे रस्ते आहेत की तात्काळ सीओ मॅडमने याच्याकडे गंभीररित्या लक्ष देऊन याच्यावरती योग्य ती कारवाई करून रस्ते दुरुस्त करावे अशी पब्लिकची याच्या माध्यमातून आपल्याला मागणी आहे.
बघा, धाराशिवमध्ये जिल्हाधिकारी साहेब कर्तव्य दक्ष म्हणून काम करतात.
जी.
SP police अधीक्षक साहेब अतुल कुलकर्णी साहेब आहेत, ते सुद्धा आहेत. म्हणजे इथं राहतात शहरात, त्यांचे क्वार्टर इथं आहेत, त्यांची गाडी शहरामध्ये फिरती. नगरपालिकेच्या शिव मॅडमची सुद्धा गाडी शहरामध्ये फिरती. ह्या रस्त्यावर जात असताना या लोकांना काय वाटत असेल का नाही, त्यांनी काय करावं अशा अपेक्षा?
यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आपण या जनतेची सेवा करण्यासाठी आपण पदभार स्वीकारतो त्या पद्धतीने लोकांना तशा पद्धतीच्या सेवा सध्या देणं आपण अपेक्षित आहे. ज्या पद्धतीनं खुर्चीवर बसून प्रशासन राबवतो तसं लोकांची सेवा सध्या या प्रशासनाच्या माध्यमातून आपण करून घ्यावी अशी आम्ही या सीओ किंवा जिल्ह्याचे कलेक्टर SP साहेबांना विनंती याच्या माध्यमातून हे ग्रामस्थ करत आहे.
या अधिकाऱ्यावर विश्वास ठेवून पूर्ण जनता कर टॅक्स देते आणि त्या कर टॅक्सच्या माध्यमातून आपल्याला शहरामध्ये सुखसोयी मिळाल्या पाहिजे.
देते मिळालं
मग पाणी असेल, रोड असेल, नाल्या असेल, या सगळ्या सोयी मिळाल्या पाहिजे. पण नुसतं कर टॅक्स वसूल केला जातो पण ह्या सोयी मिळत नाहीत, याच्याबद्दल आपण काय म्हणाल?
टॅक्स घेणं जसं शासनाचं कर्तव्य आहे तसं टॅक्सच्या माध्यमातून लोकांचा विकास करण्यासाठी या प्रशासनाचं काम आहे. आणि जर टॅक्स घेताचा असेल तर आपण लोकांना सेवा देण्यासाठी बांधील आहात आणि त्याच्यामुळे आपण या लोकांना टॅक्स घेतो तसं त्या पद्धतीच्या सेवा या जिल्ह्यामध्ये शहरामध्ये ही करणे देणं गरजेचं आहे, प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे.
बघा, नगर विकास मंत्री आहे, नगर विकास मंत्र्यांना काय सल्ला देणार, ह्या अधिकाऱ्याने काय काम करावं आणि हे अधिकारी काम करत नाही त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही नगर विकास मंत्री असतील किंवा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील यांना काय सांगा?
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, ज्या पद्धतीनं आपण या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मुक्त शासन म्हणून आपण ज्या पद्धतीनं छातीठोकपणे न्यूजला बातमी देत आहे, त्या पद्धतीनं भ्रष्टाचार मुक्त खरोखरच प्रशासन योग्य ते लोकांना जिल्ह्यात असेल, उस्मानाबाद शहरात असेल, तर लोकांना खरोखरच सेवा देतात का, या पद्धतीचा अंकुश देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या अधिकाऱ्याकडून किंवा त्यांच्या असलेल्या नगर विकास मंत्र्याच्या माध्यमातून शहराचा विकास करणं काळाची गरज आहे. आणि आपण तात्काळ याच्या माध्यमातून भविष्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घालत आहेत, त्या अनुषंगाने लोकांना जर आपण योग्य त्या पद्धतीच्या सेवा दिल्या तर नक्कीच आपल्याला लोक प्रोटेक्ट करतील, अन्यथा आपल्याला या खुर्चीवरून पाय उतार करल्यास राहणार नाहीत.
140 कोटी रुपये उस्मानाबाद धाराशिव शहरासाठी विकास निधीमधून आलेला आहे असं राणा पाटील म्हणतात. काल सुरजजी साळुंके म्हणाले, एकनाथ शिंदेचे जिल्हाध्यक्ष आहेत ते शिवसेनेचे. मग 140 कोटी रुपये येऊन सुद्धा शहराची ही दुरवस्था आहे. मग खरेच 140 कोटी रुपये आलेत का, का लोकांना मतदान घेण्यासाठी हे लोक फसवतात, नेमकं काय?
आपल्याला आता DPDC झालेलं आहे, याच्या माध्यमातून आताच आपल्याला लक्षात आलंय की आलेत म्हण, पण प्रशासन खरोखरच हा जुमला आहे का ही सध्या बघणं गरजेचं आहे. लोकांना सेवा देणं आलेल्या पैशातून योग्य त्या वेळेत आता आचारसंहिता होऊ घालत आहे. तात्पर्य याच्या अगोदरच ह्या सगळ्या गोष्टी करून घेणं आणि जनतेपुढे जाणं ही देखील या राजकर्त्यांची खरोखर त्यांच्याकडून अपेक्षित असलेल्या या गोष्टी आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांनी देखील याच्याकडे लक्ष तात्काळ द्यावं अशी या ठिकाणी ग्रामस्थांतून मागणी, शहराच्या लोकांकडून मागणी या पालकमंत्र्यांना आहे. आणि वास्तविक या जिल्ह्याचे नेते माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब देखील यांच्याकडून ही मागणी आहे. अन्यथा उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार देखील यांनी देखील आपण ज्या पद्धतीनं लोकांना सर्व्हिस देऊ शकतो फोनच्या माध्यमातून असेल, अनेक गोष्टीच्या माध्यमातून, नुसतं हवेत न बोलता तात्काळ या लोकांना सेवा प्रोव्हाइड करणं या राजकर्त्याचं काम आहे असं मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
आपलं नाव आणि गाव?
मी विजय क्षीरसागर, माझं गाव अपसिंगा, तालुका तुळजापूर आणि जिल्हा धाराशिव.
ओके ओके, धन्यवाद. आपण गाडीवाल्याला विचारूया. या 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 या. काय म्हणाल साहेब, काय म्हणाल, काय म्हणाल? हे रस्ता, ही परिस्थिती, ही नगरपालिका आणि नगरपालिकेकडे 140 कोटी रुपये आलेत म्हणे. मग 140 कोटी रुपये 59 रस्ते दुरुस्त करण्यासाठी आले. एकही रस्ता चांगला नाही, दुरुस्त नाही, पण फक्त मतदान घेण्यासाठी. आता आले विधानसभा, विधानसभेचं मत गोळा करण्यासाठी 140 कोटी रुपये आलेत. लोकाला भूलथापा देत आहेत का, असा माझा प्रश्न आहे.
काय रस्त्याची जो रस्ता आहे, रस्ता एवढाही नाही.
हा
सिटीत बघितलं तर शहरात रस्ते एकदम चांगले पाहिजेत.
बर,
त्या दृष्टिकोनातून सुधारणा करायला पाहिजे नगरपालिका.
ही 140 कोटी रुपये आलेले वापरावे का नाही यांनी?
ते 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 वापरावं लागतील, पण ते कुठे आले कसे आले आपल्याला तर काय सर.
माहित नाही. काय म्हणाल साहेब, रस्ते काय, रस्त्याच्या बाबतीमध्ये?
रस्ते साऱ्या महाराष्ट्रापेक्षा जास्त सुंदर आपल्या इथले रस्ते आहेत. एक सुद्धा खड्डा नाही आपल्या उस्मानाबादमध्ये.
काय सांगा
पहिलं आरशासारखे रस्ते होते, आता एवढे सुंदर रस्ते आहेत ते. हा.
साहेब, तुम्ही मागच्या मुलाखतीमध्ये एकदा आपण ताजमहाल थिएटर विषयी बोललो होता, तरी सुद्धा खड्डे भरून घेतले काही थोडेसे, पण नगरपालिकेच्या अंतर्गत असणारे रस्ते बिलकुल सुद्धा भरून घेतले नाहीत.
हो साहेब, तर थोडेसे खड्डे भरून घेतले.
सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांच्या अंतर्गत असलेले रस्ते त्यांनी भरून घेतले, पण नगरपालिकेच्या वसुधा मॅडमने बिलकुल सुद्धा लक्ष दिलं नाही. काय म्हणाल?
हो, बरोबर आहे. कसं आहे, वसुधा मॅडम असो किंवा प्रशासन चालू असेल, यांनी एकही असं कामी असं निलवट लावलेलं नाही आणि लोकांची निलवट लावत बसले त्यांनी.
बर.
सगळे घाणीचं साम्राज्य करून, स्वच्छतेचं साम्राज्य करून, खड्ड्याचं हे करून, आता खड्ड्यामध्ये नाही नाही म्हणत आता या आठवड्यामध्ये कमीत कमी आमच्या जवळ मित्रांचे 3-4 ऍक्सिडेंट झाले सर. एक समता रोडनी झाले, काय तर पलीकडल्या रोडनी झाले, आणखी खड्डे काय भरून आलेले नाहीत किंवा कामाचं आणखीन काय झालेलं नाही.
काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाचे, मुलाचे वसतिगृह या ठिकाणची बाजूची बातमी दाखवली.
हो.
बाजूला दलित वस्ती आहे, सर्वसामान्य गोरगरीब जनते राहतात, उघड्यावर संडास करतात, रस्ता चांगला नाही आणि तिथंच दलित समाजाचे मुलं शिकतात बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये स्कॉलरशिपचे.
अरे
काय सांगाल याच्या बाबतीत?
तर त्यांना आता विद्यार्थ्यांना लक्ष देणं हे शासनाचं कर्तव्य आहे, प्रशासन असो ना शासन असो. विद्यार्थ्याचं आता भविष्य आपण घडवणं आपल्या हातामध्ये किंवा प्रशासनाच्या हातामध्ये आहे. तर त्यांना उद्या उठून जर काय अनघटित कहाणी झाली किंवा काय घडलं तर त्याचं जबाबदार शासन राहील.
बर, काय सांगाल मग नगरपालिकेच्या शिव मॅडमला काय सांगाल?
लवकरात मॅडमनी आमची एक मॅडमला रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर काम करून घेण्यात यावे व आमच्या लोकांची समस्या.
90% ड्रेनेजचं काम झालंय. 140 कोटी वापरून लवकरात लवकर काम करावं अशी मागणी आमचे दलित समाजाचेच नेते आहेत, त्यांनी मांडले. संदीप बनसोडे सर आहेत आणि जवळजवळ प्रत्येक माणूस या वाटेने जात असताना या वाटेचा अनुभव घेतात, या रस्त्याचा अनुभव घेतात. शहरामध्ये 140 कोटी रुपये 59 रस्ते दुरुस्त करण्यासाठी आलेले आहेत अशा पद्धतीच्या बातम्या झळकतात, पत्रकार परिषदा घेतल्या जातात, पण वास्तवात काहीही दिसत नाही. प्रत्येक पुढारी आमच्या पक्षानं उस्मानाबाद धाराशिव शहरासाठी 140 कोटी रुपये आणलेले आहेत जनतेच्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी असं म्हणलं जातं, पण एकही रस्ता धाराशिव शहराचा चांगला नाही. 140 कोटी रुपये 59 रस्त्यावर वापरायचे असं सांगितलं, अद्याप काही नाही. जर आलं आणि वापरले आणि उस्मानाबाद धाराशिव शहराची प्रगती झाली तर खडतर प्रवास एवढ्याच ताकदीनं चांगल्या कामाचं कौतुक करेल, पण जर नाही झालं तर त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं खडतर प्रवास यूट्यूब चॅनल प्रशासनाच्या विरोधात काम करणार आणि जनतेच्या हितासाठी यूट्यूब चॅनल सातत्यानं काम करणार. खरं ते खरं आणि खोटं ते खोटं, सत्य जनतेपुढं आणण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.